नमस्कार, Akshar marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. scooty शिकत असताना किंवा नवीनच scooter घेतल्यानंतर भरपूर साऱ्या गोष्टींचा अंदाज नसल्यामुळे सुरुवातीच्या दिवसांमध्ये खूप साऱ्या चुका होत असतात. यापैकी काही चुका जोपर्यंत आपण स्वतःहून करत नाही किंवा दुसऱ्याला करताना आपण पाहत नाही तोपर्यंत त्या आपल्या निदर्शनास येत नाही व त्या गोष्टीपासून आपल्याला किती नुकसान होऊ शकते याचा अंदाज आपल्याला लावता येत नाही. तर अशीच एक घटना जी काही वर्षांपूर्वी maharashtra तील सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये झाली होती ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि नक्कीच ही गोष्ट जर कोणी नवीन scooter घेणार असेल किंवा शिकत असेल तर त्यांच्यापर्यंत शेअर करा, कारण त्यांच्याकडून अशी चूक जर होणार असेल तर ते ती टाळू शकतील. या व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की एक सफेद रंगाची scooter आहे आणि त्यावर एक व्यक्तीही बसलेली आहे आणि त्याच्या समोरच scooter वर एक लहान मुलगा देखील आहे आणि ती व्यक्ती मोबाईलवर बोलण्यामध्ये व्यस्त होते व scooter चे इंजिनसुद्धा चालू आहे. आणि अशा अवस्थेतच समोर उभा असलेला लहान मुलगा scooter चे एक्सेलेटर जोरात फिरवतो, त्यामुळे अचानक scooter ला अति वेगाची गती मिळते व अचानक वेग मिळाल्याने scooter वरून ती व्यक्ती जोराने पाठीवर पडते व मुलगा सुद्धा खूप वाईटरित्या scooter वरून पडतो. या इन्सिडेंटमध्ये त्या व्यक्तीच्या पाठीला व डोक्यालाही मार लागतो. सुदैवाने जवळच नातेवाईक मंडळी असल्याने धावत त्या scooter पर्यंत येऊन त्या मुलाला गाडीजवळून उचलून बाजूला करतात व त्या व्यक्तीलाही उचलून बाजूला घेतात. ही गोष्ट शेअर करण्याचे कारण एवढेच आहे की ही गोष्ट एकदम कॉमन असते की बऱ्याचदा आपण कोणाजवळ बोलण्यामध्ये किंवा मोबाईलवर व्यस्त असताना लहान मुले scooter वर समोर उभी असतील तर ते जोरात एक्सेलेटर फिरवतात व या अगोदरही असे बरेचसे इन्सिडेंट झालेले आहेत. तर ही केवळ एक सर्वांना अलर्ट राहता यावे यासाठी बनवत आलेली व्हिडिओ आहे. एक साधारण विचार केला की अशा प्रकारची चुकी जर आपण मार्केटमध्ये किंवा एखाद्या मेन रोडला गर्दीच्या ठिकाणी केली तर किती मोठे नुकसान किंवा हानी होऊ शकते हे तुम्ही समजू शकता. बऱ्याचदा लहान मुलांना ही सवय असते की scooter वर पुढे उभे राहून scooter चा हॉर्न, सेल्फ स्टार्ट, लाईटचे बटणे दाबणे किंवा हँडल लेफ्ट राईट करणे. त्यामुळेच जेव्हा तुम्ही लहान मुलांना घेऊन scooter वरून प्रवास करत असाल तर लहान मुलांसाठी सुद्धा एक हेल्मेट उपलब्ध असते, ते यूज करा. तसेच मुख्य रायडरनेही नेहमी हेल्मेट यूज केले पाहिजे. त्याचप्रमाणे जर शक्य असेल तर लहान मुलांना पाठीमागे बसवण्याचा प्रयत्न करा व जर शक्य नसेल तर जेव्हा जेव्हा आपण लहान मुलांना पुढे उभे करतो त्या प्रत्येक वेळी आपण सतर्क असले पाहिजे की वेळोवेळी आपले इंजिन बंद केले आहे व आपले दोन्ही हात हँडल बारवर ठेवून ब्रेकसुद्धा पकडलेला आहे. त्याचप्रमाणे कधीच गाडीला चावी लावलेल्या अवस्थेत लहान मुलांना एकटे scooter वर जाऊन देऊ नका, कारण बऱ्याचदा आपण करत असलेली क्रिया मुले व्यवस्थित लक्षात ठेवून त्याप्रमाणे करायला जातात. जसे की चावी लागलेली असेल तर चावी ऑन करून त्यांना scooter सेल्फ स्टार्ट कशी करतात हे सुद्धा माहीत असते, तर असे होऊन देऊ नका. तर व्हिडिओ माहितीपूर्ण वाटले असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळू अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.